मनसेच्या ब्रास बँड महोत्सवाला अमित ठाकरे यांची हजेरी. मनसेतर्फे बेलापूर येथे ब्रास बँड महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. आगरी कोळी संस्कृतीचा पारंपरिक संगीतमय ठेवा जपण्यासाठी या ब्रास बँड महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाला मनसे नेते अमित ठाकरे, अभिजित पानसे, शर्मिला ठाकरे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली होती. यावेळी मनसे नेते अमित ठाकरे यांनी ब्रास बँड वादनाचा मनमुराद आनंद लुटला. यासोबतच अमित ठाकरे यांनी बँजो वाजवण्याचा देखील आनंद लुटला.
आज तसं बघायला गेलं तर आमच्या संस्कृती, आमची जी आगरी कोळ्यांची संस्कृती आहे, त्या संस्कृतीला एक मुभा म्हणजे एक मोठा देण्यासाठी आम्ही काहीतरी एक वेगळं नियोजन केलं. प्रत्येकजण इकडे वेगवेगळ्या काहीतरी राजकीय पक्ष आहेत, वेगवेगळ्या काही ना काही कार्यक्रम घेत आहेत. तर आमचा त्यामागचा असा काही उद्देश नाही आहे, पण कसं आहे, आमची संस्कृती आगरी कोळी, मी कोळी असल्यामुळे आमच्या संस्कृतीचा कुठेतरी उद्धार व्हावा म्हणून आम्ही ब्रास बँड महोत्सवाचा आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि सन्माननीय अमित साहेब स्वतः ब्रास बँडचे खूप आवडते आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनाही आवड आहे म्हणून ते स्वतः इथे येऊन आमच्याकडे आलेले आहेत. त्याच्यासाठी.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.